Hello everyone, welcome back to the channel. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे भोगी. आज आम्ही सगळ्या जणी, म्हणजे अजून काही जणी आलेल्या नाहीत, येत आहेत. तर आज भोगीची काय काय असतो सांगा बरं थोडं.
हे असते आपलं भजी आणि भाकरी.
भजी आणि भाकरी द्यायची असती सवासणीला आणि चुड्याचं वाण एक द्यायचं असतंय. तर आजचा तो प्रोग्राम आहे, तो पाहून घेऊयात आपण. तर बाकीच्या सगळ्या आले की पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करणार आहोत. तर ह्या बघा, ह्या आलेल्या आहेत वैद्यताई, या यांनी पण आलेल्या आहेत. अजून पणगी काकू राहिलेले आहेत आणि फडकाकूचं चालू आहे. तर काय काय असते, काय काय आणले ते पाहूयात अगोदर आपण. चला, हां, तर चला आता दाखवा काय काय आहे, काय काय असतं. हे पहा, चा हे असं द्यायचं असतंय. तिळगुळ आहे, चुडे आहेत, बाजरीची भाकरी आणि भजी आहे. हे सवासण्यांना द्यायचं असतंय. तर ह्या माझ्या दोन फ्रेंड रेणुकाताई आणि सुमित्राताई. आता फडकाकूंचं राहिलेलं आहे. तर आता पणगी काकूंचं पण आगमन झालेलं आहे. ह्या आमच्या सिनियर काकू म्हणावं लागतील. तर काय म्हणतात तसं पण सगळी जी माहिती आहे, डिटेल्स जे असतात कुठल्याही सणाचे, कुठल्याही प्रोग्रामचे, तर ह्या काकूंकडून आम्ही जास्त विचारून घेतो. त्यांना खूप जास्त माहिती आहे. विशेष म्हणजे आयुर्वेदिक गोष्टी भरपूर माहिती आहे त्यांना. चला काकू, बसा तिथे. चालू. तिळगुळ घ्या गोड गोड. थोडं घ्या तिळगुळ आधी.
खा.
का? आता फडकाकू येत आहेत सगळ्यात शेवटी. विशेष म्हणजे त्यांच्याच घरी प्रोग्राम आहे, काकूचं झाले, हे आलेले आहेत फडकाकू. बसा.
त्यांचं ताट आम्ही आता देतो ना काढायला.
पाच सवासणी देताना थोडं डोक्या पदराचं जरा. बाकीचं ते चालतं.
भाकर कुणी केली? मीच केलं. पातळ पातळ आहे.
याच्या मी पातळ करते, तरी अजून जाड झाले गडबडीमध्ये. यापेक्षा पातळ माझ्याकडे असतात भाकरी.
हा.
उद्या हळद पण चालते म्हणा, फक्त साडी वस्त्र नाही ना.
दागिना पिवळा चालतो.
हा, तो पण चालते म्हणा, विचारलं मी.
सोनं कमी झाले नाही?
नाही हो.
नाही का? मग ती ह्याच्यावर काय खोटं सांगाले काय युट्यूबवर?
वाढले वाटतं. युट्यूबवर काही असते.
असं असं काही नाही.
तुमचं तुम्हाला.
हो का? काढले का?
काढले ते घ्या.
खाली ठेवा. हो. दोन चुडे द्या आणि तिळगुळ द्या आणि पुन्हा द्या भजी.
आता फोड.
माझं काय? चुडे.
थोडे नाही, दोन आणले संध्याकाळी जायचं.
मी पण देणार नंतर.
काढलं नाही.
मोबाईल ठेवते इथेच हा फडकाको.
हो.
हो का? अजून हे आहे.
थांब. पीठ न्यायचं की बाजरीचं पुन्हा भाकरी केल्या ज्वारीच्या.
म्हणजे सूर्य मकर उत्तरायणात चाललेला आहे मकर राशीत, म्हणून का तिळाचा दाणा म्हणजे ते चव खूपच हे आहे म्हणजे तीळ दान.
एक निघाल्या दोघीचं.
हे फोटोच घ्या.
दोघीच एक निघाले काय?
हे असं उषा मॅडमला सुमित्राताई चुडे लावत बसवत आहेत. सुमित्राताई मला छान चुडे बसवायल्यात. असे यावं लागतात ॲक्च्युली बसायला, आहे की नाही? प्रत्येकाला जमते असं नाही. आहे शेवटचं आज आमचं भोगीचं सेलिब्रेशन आहे. जान्हवी आलेली आहे आणि हे पहा आता आमचं. तर आज अशा प्रकारे आज आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाय बाय.